रावणी शिवशंकर हा मुक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा कळ धावा दृढदंड पर चीता मृगझुंड पर भूष.
ती
ए राज, हे बघ हे बघ चिवतय तलवारीचा पार त्या उदास करून टाकला.
वरती धर, वरती धर. आई आई,
ये ये ये, चल चल, धर धर तुला, हा तलवार धर.
मी धरू त्याच्या हातात.
हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आणि आता मी जस्ट आले कॉलेजवरून, युनिफॉर्म पटकन चेंज केला, बाकी काहीच आवरलं नाही आहे. आणि आता वाजलेत साडेपाच. आता चालू आहे राजचं फोटोशूट करायला, खूप उशीर झाला. तर सनसेटचे टायमिंगला थोडेसे काही फोटोज घ्यायचे होते, त्यामुळे आता या वेळेला चालू आहेत. तर चला आता पटकन हे गेले सगळे गाडीत बसलेत, मी गाडीत गेल्यानंतर मग बोलते तुम्हाला.
दादा दादा अरे माझं पुलू. दादा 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 कोणाच्या आहे राणा? दादा कोणाच्या आहे? दादा कोणाच्या आहे? सांग बरं, तू सांग.
तर राजचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या गेटअपमध्ये फोटोशूट करायचं आहे. ॲक्च्युली हे फोटोशूट शिवजयंतीच्या वेळेसच करायचं होतं, पण त्यावेळेस तो थोडासा आजारी पण होता आणि मेन गोष्ट आम्हाला तेव्हा ड्रेपरी अवेलेबल नाही झाली, सगळ्या ड्रेपरीज तेव्हा बुक झालेल्या होत्या. त्यामुळं मग आत्ता जी अवेलेबल झाली माझ्या एका स्टुडंटनी मला ही अवेलेबल करून दिली आहे. आजच दुपारी ड्रेपरी मिळाली आणि उद्या ती लगेच पोहोच पण करायची आहे, त्यामुळे मग पटकन आत्ता फोटोशूट करून घ्यायचं आहे. आणि इथेच आष्टीमध्येच एक पिंपळेश्वरचं महादेवाचं मंदिर आहे, तिथं थोडंसं आहे व्यवस्थित लोकेशन, तर तिथंच चाललो आहे आता. आणि खूप उशीर पण झाला आहे, अंधार पडायच्या अगोदर बऱ्यापैकी फोटोज आले पाहिजेत, त्यामुळे जरा घाईघाई चाललो आहेत. तर आता तिथं गेल्यानंतर ना तो किती सपोर्ट करतोय काय माहिती, कारण त्यांनी घरी खूप गोंधळ घातला. तर चला आता बघू गेल्यानंतर ना काय होतंय.
अरे होती बघ, हे बघ होती. राज इकडे बघ, राणा वा इकडं बघ ना, हे बघ काय. हे राज हे बघ, हे बघ राणा, हे राणा हे बघ ना काय.
तो काय हो काका फोटो काढला ते.
ओडी ओडी ओडी. हे बघ होती बघ, होती बघ.
अजून वरती धर राज, अजून वरती धर,
चिवताई आली वरती,
हे राज हे बघ, हे बघ चिवतय तलवारीचा पार त्या उदास करून टाकलाय पार त्यांनी.
वरती धर, वरती धर, वरती धर ना राज, अशी वर धर, हो अशी वरती धर तलवार, अशी तलवार वरती बघ नाहीये.
हा
मम्मा सारखं आहे का स्टँड हे?
मम्मा सारखं आहे का? मम्मा सारखं.
हो, हो, हो,
थांब थांब थांब,
हे बघ होती काय.
हात काढ, हात काढ, हात काढ.
आला का दाजी? राज नो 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 नो, काढायचे नाही, काढायचे नाही.
डॅडाला म्हणा, डॅडाला म्हणा, नो नो राज, नो नो कर, नो नो कर.
हे बघ हे राज हे बघ काय.
no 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 no.
दाजी, लवकर लवकर लवकर.
अशी बोट कर, अशी बोट कर आजीला, आजीला बोट कर राजा आजीला.
दाजी काय हे रा- दाजी, हे बघ इकडे, हे बघ ना. अरे बघ, उती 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 बघ ना. हे ह्याच्या ह्याच्याकडे तलवार इकडे.
आपली राश तलवार तुटली बघ बरं, तलवार तुटली का?
हे बघ, तलवार तुटली आपली.
अई तुटली का?
स्नेहा, अं, मागून तुरा येतोय ना झिरो टोपचा.
हा येतोय येतोय येतोय, मीच हलवतोय
हम्म.
राणा हे बघ, राणा राणा हे बघ ना.
लोकांना आता.
त्याला प- एक काम करा, तलवार तुम्ही त्याच्या हातातून घ्या आणि तुम्ही तुम्ही इथं या माझ्यापाशी. बोला त्याला इकडे, इकडे बोला, इकडे बोला स्वतः.
आहे आहे
ये ये ये, चल चल, धर धर तुला, हा तलवार धर.
मी धरू त्याच्या हाताला चलन मग.
चल ये धर.
हा
खाली बस, खाली बस आवाज, खाली बस
पाव पाव चल.
धर स्नेहा, तू इथं धर. स्नेहा स्नेहा तू इथं धर.
मी चालू त्याला हाताला धरून, हाताला धरून चालू त्याच्या.
स्नेहा तू शूट नंतर कर ना यार तू. चला
होय
इकडं पुढे.
पोच दिला अजून कसं लिहायला पाहिजे.
स्माईल डुगु डुगु डुगु.
ही हसतो ना तू, कसा हसतो ही.
हस रे रास हस रे.
ओ अरे चुकाऊ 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 किती चुले बूट गेले, कुठे गेले? बूट गेले, गोरी गेले बूट.
दूर गेली चिव चिव.
त्यांच्या घरी गेले चिवताई.
तुमचा नंबर सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर.
नाही तिकडे गेले.
हे मी सांगतो तुम्हाला बघा.
चांगले निघाले.
हो.
आणि फायनली फोटोशूट झालं. खूप दिवसापासून चाललं होतं करायचं करायचं, शिवजयंतीच्या आधीच करायचं होतं, पण तेव्हा पण नाही. आणि तेव्हा तो आजारी पण होता आणि मेन गोष्ट म्हणजे आम्हाला ड्रेपरीच नाही मिळाली. तर आता आज दुपारीच माझी एक स्टुडंट्स आहे, तिने मला हे अवेलेबल करून दिली नगरवरून. तर मग आणि उद्या लगेच ती द्यायची पण आहे. तर मग आज पटकनी घाईघाईत फोटोशूट करून घेतलं. आणि त्यांनी तर घरी निघताना इथून इतका त्यांनी गोंधळ घातला की तो तो ड्रेसच घालत नव्हता, त्याला तो आवडतच नव्हता. पण इतका त्याला नादी लावून नादी लावून ड्रेस घातला तो. आणि मग बाकीच्या बऱ्याचशा गोष्टी गाडीत बसल्यानंतर ना असंच त्याला नकळत घातल्या.
घालतच नव्हतं. त्याने इतकी परेशानी, घरीच जवळपास साडेपाच वाजले होते. त्याच्या त्याचं एक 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 आवरता आवरता त्याला ड्रेसच नको होता तो घालायला, पण घातला बरंच. पण तिथं गेल्यानंतर ना त्यांनी बऱ्यापैकी चांगलं कॉपरेट केलं, बऱ्यापैकी फोटो पण चांगले दिले. फक्त त्याला ते टोप थोडासा जड होता घालायला, त्यामुळे तो नको म्हणत होता आणि घाम पण येत होता त्यांनी घातल्यानंतर ना, तर तेवढंच फक्त हे केलं, नाहीतर मग बाकी फोटोज वगैरे छान आले. तुम्ही बघितलंच, आम्ही तिघं तिघंजण त्याला एंटरटेन करायला होतो. या व्ह्यूनी फोटो छान आले पाहिजे, त्या व्ह्यूनी पण, पण ठीक आहे, छान त्यांनी पण छान रिस्पॉन्स दिला आणि फोटोज पण छान आले. मी जेवढं एक्सपेक्ट केलं होतं की मग घरी जेवढा त्यांनी गोंधळ घातला त्याच्यापेक्षा तिथे गेल्यानंतर ना त्यांनी चांगला सपोर्ट केला. इथं तर असं झालं होतं की फोटोशूट होणारच नाही म्हणून, पण झालं. थोडा व्हिडिओ पण काढले त्यांनी आणि फोटोज पण काढलेत. फायनली ते फोटोशूट झालं. आणि आज आणखी एक फोटोशूट करायचं आहे त्याचं. आता त्याला कधी मुहूर्त लागतोय काय माहिती. आता तिथलचं सगळं आवरल्यानंतर ना आम्ही सातच्या आसपास घरी आलो आणि आता साडेदहा झालेत. आता तो झोपलाय, तर म्हटलं चला आता आजचा व्हिडिओ आता इथंच एंड करू. आणि तुम्हाला पण हा राजचा लुक कसा वाटला ते मला कमेंटमध्ये पण नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ पण मी आता इथंच एंड करते. उद्याच्याला भेटू अशाच एक आणखी छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
इंद्रजिमी जंब पर, वादवसु अंब पर, रावण संग पर रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरति नाह पर, जो सहस बाह पर राम द्विजराज है, राम द्विजराज है, राम द्विजराज है.
हृदयात माऊली रहतेस सावली, गडकोट रावणी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा, खळदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
दुष्टांस रक्षितो शत्रू निखंदतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो.
धावा ध्रुवदंड पर, चीता मृगझुंड पर, भूषण वितुंड पर, जैसे मृगराज है.
तेज तम अंश पर, कन्हजिमी कंस पर, दो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
जय भवानी.